जिज्ञासू वाचकांचा महत्त्वपूर्ण दुवा म्हणजे ग्रंथपाल, प्राध्यापक जामदार यांचे मत. निपाणी येथे ग्रंथपाल दिन उत्साहात साजरा. जिज्ञासू वाचक आणि ग्रंथ यांची वाचकांना भेट घडवून आणणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे ग्रंथपाल आहे. ग्रंथालयातील पुस्तकांचे संगोपन कशा पद्धतीनं करावयाचे याचा उत्तम आराखडा ग्रंथपाल करत असतो. यामुळेच वाचकांना सर्व पुस्तके वेळेत आणि अचूक टिपण्यास मदत होते, असे प्रतिपादन प्राध्यापक नानासाहेब जामदार यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती ग्रंथालय येथे आयोजित केलेल्या डॉक्टर एस आर रंगनाथन जयंती व ग्रंथपाल दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. प्रारंभी या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक ग्रंथपाल गोरखनाथ मदाळे यांनी केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर एस आर रंगनाथन व विविध पुस्तकांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पुढे बोलताना प्राध्यापक जामदार म्हणाले, निपाणीतील साहित्यिक कैलासवासी महादेव मोरे यांची पुस्तके त्यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त या ग्रंथालयाला भेट स्वरूपात देण्यात येणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी प्राध्यापक आनंद संकपाळ, कबीर वराळे यांनी आपल्या मनोगतातून ग्रंथालय संदर्भात विस्तृत विवेचन केलं. कार्यक्रम प्रसंगी निपाणी तालुक्यातील सर्व ग्रंथपालांना भेट स्वरूपात दोन पुस्तके वितरण करण्यात आली. कार्यक्रमास आनंद कोल्हे, सरिता मदाळे, सुनीता कांबळे, धुंडाप्पा मुरदुंडे, अमोल भिवसे, अनिल पाटील, बाहुबली मगदूम, बदामी कोल्हे, शुभांगी पिसुत्रे, लता धोंडफोडे, गजानन कुलकर्णी यांच्यासह निपाणी तालुक्यातील सर्व ग्रंथपाल, विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व वाचक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे आभार ग्रंथपाल श्रावण कांबळे यांनी मानले. निपाणीहून जनसंदेश न्यूजसाठी संजय कांबळे.
आणि त्या क्रमांकामुळं सगळ्या देशभरामध्ये, जगभरामध्ये एक प्रकारची सुसूत्रता निर्माण झाली. आता आमच्या देवचंद कॉलेजमध्ये जी पद्धत आहे त्यातलीच एक पद्धत वापरात आहे. म्हणजे मला ग्रंथालयात पुस्तक शोधायला गेल्यानंतर फारसे प्रयास करावे लागत नाही. म्हणजे मला इंग्रजीचं पुस्तक पाहिजे तर झिरो एकशे अकरा म्हटलं की इंग्रजीचीच पुस्तक आहे हे पहिल्यांदा सिद्ध होतं. त्यानंतर त्याच्या पुढं कविता असेल तर नंबर एक, कथा असेल, नाटक असेल तर नंबर दोन, एकांकिका असेल तर दोन एक्स, कथा असेल तर तीन एक्स, कादंबरी असेल तर तीन, त्याची समीक्षा असेल तर कोलन जी. अशा पद्धतीचं सोपं वर्गीकरण एकदा ते बघितलं की लक्षात येतं. म्हणजे कोणत्या विषयाचं पुस्तक कपाटामध्ये कोणत्या ठिकाणी आहे हे समजण्यासाठीचं फार मोठं योगदान हे रंगनाथन यांचं आहे. दुसरं, ही पंचसूत्री जी लावलेली आहे त्यांनी, ही प्रत्येक पुस्तकाला एक वाचक असतो आणि त्या पुस्तकाची आणि त्या वाचकाची भेट घडवून देणं हे ग्रंथपालाचं कर्तव्य असतं. ग्रंथपाल फक्त त्याचं वर्गीकरण करत नाही, तर त्या पुस्तकामध्ये काय ते